मेन संकल्पना ही पुढे येण्याचं कारण दोन हजार बारा मध्ये दिल्लीमध्ये एक प्रकरण झालं होतं, निर्भया प्रकरण. सगळ्यात मोठी समस्या महिलांची म्हणजे कौटुंबिक हिंसाचार. एखादी महिला किंवा मुलगी जेव्हा अडचणीत सापडते तर तिची हेळसांड व्हायला नाही पाहिजे, तिची फरफट नाही व्हायला पाहिजे, तिला एकाच छताखाली सगळ्या सुविधा भेटायला पाहिजे. ती भूमिकेमध्ये सासू, तर तिला तिची स्वतःची भूमिका सोडायची नसते, तिला स्वतःचं वर्चस्व ठेवायचं असतं. म्हणजे एखादी नवविवाहित मुलगी सासर घरी जाते तर तिला कुठे ऍडजस्ट व्हायला वेळ दिला जात नाही. लगेच तिनं काम लवकर करायला पाहिजे, तिनं लवकर सकाळी उठायला पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे टॉक टुडेच्या या मराठी पॉडकास्टमध्ये. भारत ही जगातील सर्वात मोठी लोकशाही आणि सग जगातील सर्वात जुनी लोकशाही म्हणून ओळखली जाणारी आहे. भारताची या लोकसंख्येमध्ये अठ्ठेचाळीस टक्के वाटा असणाऱ्या स्त्रियांचं शोषण, अत्याचार, हिंसा ही दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. जोपर्यंत स्त्री पुरुष समानता, लिंगभावात्मक समानता जोपर्यंत प्रस्थापित होत नाही तोपर्यंत भारत खऱ्या अर्थाने विकसित आणि सर्वसमावेशक विकास भारत साध्य करू शकत नाही. त्यामुळे आज आपण चर्चा करणार आहोत की स्त्रियांसोबत होणारे जे लैंगिक अत्याचार असेल, घरगुती हिंसाचार असेल, त्याविरोधात कायदेशीर तर कायदेशीर तरतुदी, सरकारच्या योजना, त्याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. या विषयावर मी बोलण्यासाठी श्रीमती tejaswini kamble यांना आमंत्रित केलेलं आहे, जे जिल्हा महिला व बाल विकास कार्यालयाअंतर्गत जे वन स्टॉप सखी सेंटर आहे तिथे केंद्र प्रशासक म्हणून कार्यरत आहे, जे मागील सहा वर्षापासून इथे समुपदेशक म्हणून त्यांनी कार्य केलं. ते मागील नऊ वर्षापासून या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. त्यांनी child line one zero eight nine येथे सुद्धा त्यांनी टीम मेंबर म्हणून कार्य केलं. तर त्यांच्याशी आज आपण चर्चा करणार आहोत. आपलं खूप खूप स्वागत आहे टॉक टुडेमध्ये. आपण सखी सेंटरमध्ये सहा वर्षापासून काम करत आहात, तर सखी सेंटर ही कन्सेप्ट नेमकी काय आहे ते आम्हाला एकदा सांगा.
ओके, तर sakhi one Stop centre ही संकल्पना अशी आहे, आपल्या parbhani जिल्ह्यामध्ये अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार अठरा पासून sakhi one Stop centre कार्यरत आहे. म्हणजे मेन संकल्पना ही पुढे येण्याचं कारण दोन हजार बारा मध्ये दिल्लीमध्ये एक प्रकरण झालं होतं, निर्भया प्रकरण. तर निर्भया प्रकरणाला घेऊन ही संकल्पना पुढे आली की एखादी महिला किंवा मुलगी जेव्हा अडचणीत सापडते तर तिची हेळसांड व्हायला नाही पाहिजे, तिची फरफट नाही व्हायला पाहिजे, तिला एकाच छताखाली सगळ्या सुविधा भेटायला पाहिजे. अशा या संकल्पनेला पुढे घेऊन sakhi one Stop सेंटरची स्थापना झालेली आहे. म्हणजे sakhi one Stop centre म्हणजे मूळ संकल्पना अशी आहे की संकटग्रस्त महिलांसाठी आश्रय सुविधा, समुपदेशन, कायदेशीर मदत, पोलीस मदत आणि सुरक्षित निवारा आणि विशेष म्हणजे तिला जर कुठे काही मेडिकलची मदत तिची गरज असेल, मारहाण झालेली असेल किंवा इतर काही कारण असेल तर तिला वैद्यकीय मदत सुद्धा ही सखी वन स्टॉप सेंटरमध्ये दिल्या जाते. म्हणजे इथे एकच प्रकारची सुविधा नाही देत, तर हिला मुख्य पाच सेवा तिला इथे दिल्या जातात. आणि त्याही व्यतिरिक्त जर तिला अजून कुठल्या यंत्रणेची मदतीची गरज असेल तर सखी वन स्टॉप सेंटर त्या महिलेला तिथपर्यंत जोडून देण्याचं काम करत असतं.
कोणकोणत्या सुविधा इथे दिल्या जातात?
सखी वन स्टॉप सेंटरमध्ये पहिल्यांदा महिलेला सुरक्षित निवारा दिला जातो. नंतर जर तिला पोलीस मदत पाहिजे असेल तर तिला पोलीस मदत दिल्या जाते. कायदेशीर मदत पाहिजे असेल तर तिला कायदेशीर मदत दिल्या जाते. आणि जर तिला जर तिच्या कुटुंबामध्ये जर समुपदेशनाची गरज असेल, तिला कुटुंबातल्या सदस्याकडून काही त्रास होत असेल आणि तिला फक्त तिच्या प्रकरणामध्ये फक्त समुपदेशन पाहिजे असेल की घरच्यांना समजावून सांगण्यासाठी, तर तिला समुपदेशनाची सुद्धा मदत केल्या जाते. म्हणजे आश्रय सुविधा, समुपदेशन, कायदेशीर मदत, पोलीस मदत आणि वैद्यकीय मदत ह्या सेवा तिला दिल्या जातात. आणि प्रथमतः जेव्हा पीडित महिला सखी वन स्टॉप सेंटरमध्ये पहिल्यांदा प्रवेश करत असते तर तिला इथे तिला आपल्याला जसं की दैनंदिन वस्तूंची घरी गरज लागते तसंच तिला इथे आल्यानंतर प्रथमतः तिला एक welcome kit दिल्या जाते.
हम्म, हम्म.
ज्या welcome किटमध्ये तिला लागणारं टूथब्रश असेल, तेल असेल, पावडर असेल, निरमा असेल, कपडे लागणारे असतील तर कपडे तिला दिले जातात. अशा सुविधा दिल्या.
इथे एका महिलेला जर संपर्क साधायचा असेल तर ती कशी काय साधू शकते तुमच्याशी?
तसं तर सखी वन स्टॉप सेंटर हे पूर्ण भारतामध्ये आहे, तर त्याची एक वुमेन हेल्पलाईन सुद्धा आहे आपल्याकडे एकशे एक्क्याऐंशी.
ओके.
आणि सखी वन स्टॉप सेंटरचे कार्यक्रम पूर्ण परिसरामध्ये होत असतात आणि शासन स्तरावरून सुद्धा की याची जनजागृती होत आहे, शासनाकडनं पण होत आहे आणि स्थानिक जे सखी वन स्टॉप सेंटर आहेत त्यांच्याकडूनही जनजागृती होत आहे. ज्या काही यंत्रणा आहेत त्या यंत्रणेंना सुद्धा आम्ही जाऊन ओरिएंटेशन व्हिजिट करत असतो आणि त्यांना सखी वन स्टॉप सेंटर विषयी माहिती देत असतो की अडचणी सापडलेल्या महिलांसाठी तुम्ही तिला मदत घेण्यासाठी सखी वन स्टॉप सेंटरची माहिती देऊ शकता. तर आमचा जनजागृती कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही सखी वन स्टॉप सेंटरची जनजागृती करत असतो आणि त्या महिलेनी जर तिला स्वतःहून घरून मदत घ्यायची असेल तर तिच्यासाठी हेल्पलाईन सुद्धा आहे एकशे एक्क्याऐंशी, तर ती स्वतः संपर्क करू शकते. आणि तिला जर ऑफिस कार्यालयाविषयी माहिती असेल तर ती स्वतःहून इथे येऊ शकते किंवा एखाद्या संबंधित जवळच्या पोलीस स्टेशनला गेली तर तिला ती तिथून सुद्धा आपल्याकडे रेफर होऊ शकते, येऊ शकते.
एकशे एक्क्याऐंशी.
एकशे एक्क्याऐंशी हेल्पलाईन.
राईट. तुम्ही मागील सहा वर्षापासून महिलांच्या समस्यांच्या तक्रारींचे निवारण करण्यासाठी ते काम करत आहात. अ, महिलांची सर्वात मोठी समस्या तुम्हाला कोणती जाणवते?
सगळ्यात मोठी समस्या महिलांची म्हणजे कौटुंबिक हिंसाचार, जो की महिलांसाठी पण तो सगळ्यात मोठा कायदा आहे.
ओके.
महिलेसाठी कौटुंबिक हिंसाचार संरक्षण अधिनियम दोन हजार पाच म्हणजे सगळ्यात मोठं कारण म्हणजे फक्त कुटुंबात होणारे वाद, ह्या वादांमुळे महिला समस्याग्रस्त जास्त होते. जास्त कारण कौटुंबिक हिंसाचार.
तुम्हाला का वाट काय वाटते की कौटुंबिक हिंसाचार का होत असतील? काय मानसिकता असते त्याच्यामागे?
सांगायचं झालं म्हणजे तर सर, आजकालची मानसिकता अजूनही कुटुंबातल्या सदस्यांची मानसिकता बदललेली नाहीये. घरातील जे पुरुष सदस्य असतील किंवा ज्या वरिष्ठ महिला असतील, जसं की भूमिकेमध्ये सासू, तर तिला तिची स्वतःची भूमिका सोडायची नसते, तिला स्वतःचं वर्चस्व ठेवायचं असतं. मग किरकोळ कारणावरून म्हणजे एखादी नवविवाहित मुलगी सासर घरी जाते तर तिला कुठे ऍडजस्ट व्हायला वेळ दिला जात नाही, जो की नवीन घरामध्ये काही गोष्टी समजायला काही गोष्टी समजायला जो की वेळ लागतो. नवीन घरामध्ये जे व्यवस्थापन होईपर्यंत तिचा जो वेळ तिला द्यायला पाहिजे तो दिला जात नाही. तिला म्हणजे तिच्याकडून लगेच तिनं काम लवकर करायला पाहिजे, तिनं लवकर सकाळी उठायला पाहिजे आणि किरकोळ कारण म्हणजे घरगुती हिंसाचारामध्ये किरकोळ कारणावरून वाद होत असतात, जिथं की जे व्यवस्थापन चांगलं व्हायला पाहिजे, मुलीकडून पण व्हायला पाहिजे आणि त्या घरातील तिच्या सदस्याकडून पण व्हायला पाहिजे, जे की होत नाही आणि तिथूनच वाद होतात आणि त्याच वादाचं मोठं रूपांतर होतं.
एखाद्या महिलेवर जर घरगुती हिंसाचार होत असेल तर यावेळेस काय केलं पाहिजे त्या महिलेने?
प्रथमतः ज्या महिलेवर, ज्या घरामध्ये तिच्यावर जर हिंसाचार होत असेल तर पहिली पहिली तिची प्रतिक्रिया प्रतिकार करायला तिने शिकलं पाहिजे. जर तिनं आज प्रतिकार नाही केला तर तिची समस्या ती वाढणारच आहे.
राईट, दररोज तो हिंसाचार होत राहील.
दररोज हिंसाचार म्हणजे एक साहजिक आपल्या परंपरेनुसार चालत असते. नवरा असते बोलत राहते, तुझं घर आहे चालत राहते, सासू आहे बोलत राहती. म्हणजे जर तिनं त्या तिला होणारी हिंसा असेल, मग ती भावनिक तिला भावनिक त्रास असेल, मानसिक त्रास असेल, म्हणजे ते बोलण्यातूनच असतो, जे की तिने तिथे थांबवायला पाहिजे. ती जर तिथं चुकली नसेल, आपण तिनं चुकीच्या गोष्टींचं समर्थन नाही केलं पाहिजे. एकतर आपण त्या पीडित महिलेच्या चुकीच्या गोष्टींना पण समर्थन देणार नाही, पण तिनंही तिच्यावर जर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला ती जर तशीच शांत राहिली आणि सामोरे जात असेल तर तिच्यावरील होणारा हिंसाचार वाढू शकतो. तर पहिल्यांदा जिच्यावर जिथून सुरुवात झाली, ज्या गोष्टीवरून कारणावरून तिने तिथे प्रतिकार करायला शिकलं पाहिजे.
घरगुती हिंसाचार थांबवण्यासाठी काही कायदेशीर तरतुदी आहेत का?
सेंट्रल गव्हर्नमेंटच्या शासन स्तरावर एवढे महिलांसाठी योजना आहेत, कडक अधिनियम आहेत, जसं की मी तुम्हाला सांगितलं कौटुंबिक हिंसाचार अधिनियम दोन हजार पाच ही सगळ्यात मोठी योजना आहे की महिलेवर होणारा अन्याय अत्याचार तिला प्रतिबंधित करून घेण्यासाठी, तिला हिंसाचारापासून संरक्षण मिळण्यासाठी हा सगळ्यात मोठा कायदा महिलांसाठी आहे. तर ह्या कायद्यातून तिला अनेक तिच्या ज्या अडचणी आहेत तिला त्या कायद्यामधून तिला मदत घेता येते.
घरगुती हिंसाचार प्रतिबंधक कायदा दोन हजार पाच यामध्ये यामध्ये काय तरतुदी आहेत?
घरगुती यामध्ये तरतुदी आहे, जसं की महिलाला महिलेला सुरक्षित निवाऱ्याची गरज आहे, तात्पुरता तिला तिच्या लेकरांचा ताबा घेता येतो आणि तिच्यावर होणारा अन्याय अत्याचार आहे तर त्याला प्रतिबंधित करण्यासाठी ती स्वतः त्याच्यामध्ये ती पाऊल उचलून गुन्हा दाखल करू शकते.
आता गुन्हा कोण दाखल करू शकतो करू शकतो नेमकं?
तर नियुक्ती संरक्षण अधिकारी यांची केलेली आहे की कौटुंबिक हिंसाचार पीडित महिलांसाठी म्हणजे, आणि तसंच कुटुंब संरक्षण अधिकाऱ्यासोबतच इतर यंत्रणा सुद्धा कौटुंबिक हिंसाचार पीडित महिलांसाठी काम करतात. जसं की sakhi one Stop centre आहे. sakhi one Stop centre मध्ये जर महिला आली तर तिचं म्हणणं ऐकून घेतल्या जाते प्रथमतः, आणि तिला मग नंतर पुढची कुठली मदत हवी आहे तर त्यानुसार तिला पुढची मदत दिल्या जाते. एक तर तिला संरक्षण अधिकाऱ्याकडे पाठवल्या जाते किंवा कायदेशीर मदत पाहिजे असेल तर तिला विधी सेवा प्राधिकरणला जोडल्या जाते, किंवा तिला चारशे अठ्ठ्याण्णव तिच्या जर तिला घरगुती खूप त्रास झाला असेल आणि तिला गुन्हा दाखल करायचा असेल तर तिला भरोसा सेलमध्ये सुद्धा पाठवल्या जाते, पोलीस पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये. तर अशा विविध यंत्रणा तिच्यासाठी काम करतात.
एक महिला दुसऱ्या महिलेवर हिंसाचार करू शकते का?
करू शकते.
अ, तो अ, जो कायदा आहे तो फक्त पुरुषांच्याच विरोधात काम करतो का महिलांच्याही विरोधात काम करतो मग?
नाही, कौटुंबिक हिंसाचार अधिनियम हा घरातील सदस्य म्हणल्यानंतर तिथं महिला पण आली आणि पुरुष पण आले, दोघांसाठी पण आहे.
ओके, दोघांच्या विरोधात काम करतो. अ, तुम्हाला माहिती आहे की आपला समाज जो पुरुष सत्ताक आहे, तर पुरुष सत्ताक मानसिकतेची सुरुवात नेमकी होते कुठून?
पुरुष सत्ताक ही तर आपण असं पाहिलं तर ही काही शतकापासून चालत आलेली आहे. आपल्या महापुरुषांनी ह्या पुरुष सत्ताक प्रधान प्रधान या प्रवृत्तीवर किंवा या प्रश्नावर अनेक आपल्या महापुरुषांनी काम केलेलं आहे. तर आपण म्हणू शकतो की परंपरेनुसार काही शतकापासून ही चालत आलेली आहे आणि आजही ती आपल्याला काही प्रमाणात दिसतच आहे, जे की महिलावरील अत्याचार थांबत नाहीये.
हम्म. आपल्या समाजामध्ये काही प्रथा परंपरा आहेत किंवा आपली संस्कृती आहे, जसं की इस्लाममध्ये हिजाब घालणे असेल, अ, हिंदूमध्ये अ, महिलांना पडदा घेणे असेल डोक्यावर, उच्चवर्णीय जातीमध्ये आपल्याला पाहायला मिळते.
येस, काही परंपरा
तर ह्या महिलांचं स्वातंत्र्य कुठेतरी संकुचित करत आहे असं तुम्हाला वाटते का?
ह्या जुन्या परंपरा ज्या आहेत, महिलेचा डोक्यावरील पदर नाही पडला पाहिजे किंवा जसं की पहिलं आपल्या कुटुंबामध्ये कुटुंबामध्ये अशी परंपरा होती की अगोदर पुरुषांचं जेवण व्हायला पाहिजे, नंतर महिलांनी केलं पाहिजे, हे असं चालत आलं. पण आताशी आता या एकविसाव्या सदीमध्ये तरी ही परिस्थिती कुठेतरी बदलताना दिसत असेल की कुटुंब एकत्र कुटुंबामध्ये एक स्त्री आता सगळ्यांसोबत जेवण करत आहे. किंवा आता तुम्ही जसं की म्हणलात हिजाबचं काय, हा राईट.
राईट.
आता काही हिंदू धर्म काही काही समाजाचे काही तत्व आहेत ते लोक पाळत असतात, पण आपण आता संविधानाने सगळ्यांना अधिकार दिलेले आहेत, त्याच्यामुळे आपण त्यांना जब बळजबरी करू शकत नाही. म्हणजे प्रत्येक धर्माला स्वातंत्र्य आहे की त्यांनी त्यांच्या धर्मामध्ये कसं राहायचं. पण ह्याच गोष्टी जर चुकीच्या पद्धतीने होत असतील तर त्या चुकीच्याच असणार आहेत.
अ, त्यांच्याकडून असं समर्थन केले जाते की अ, ह्या आमच्या संस्कृतीचा भाग आहे किंवा हा तर याच्यावर हा तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
हा, येस, संस्कृतीचा भाग आहे. मी मी तेच म्हणते की संविधानाने प्रत्येक धर्माला अधिकार दिलेला आहे, ते त्यांच्यानुसार राहू शकतात, वागू शकतात. जर त्यांची तशी इच्छा असेल तर ते करू शकतात, पण आपण त्यांना विरोध नाही करू शकत. आता मोमेडियनच्या जसं की महिला आहेत, त्यांना ते नकाब त्यांच्या समाजामध्ये कंपल्सरी आहे. जर त्या आल्यात आपल्या समाजामध्ये, तू काढ, आता तू काढल्याशिवाय मी तुला बोलणारच नाही, असं नाही होणार.
राईट, बरोबर.
तिच्या समाजामध्ये त्याला महत्व आहे, ती ती मांडणारच झाली आहे.
राईट.
जे अधिकार संविधानाने सगळ्यांना दिले ते सगळ्यांना लागू होतात.
अ, महिलांसंदर्भात एक मोठी समस्या आहे बलात्काराची. अ, दिवसेंदिवस रेप केसेस वाढत चाललेले आहेत आणि या संदर्भात अ, कायदेशीर तरतुदी असताना सुद्धा तर याच्यावर काही नाविन्यपूर्ण उपाय सुचवता येईल का की ज्याचे ज्यामुळे रेप केसेस कमी होतील किंवा याला आळा घालता येईल?
येस. नाविन्यपूर्ण उपाय म्हणण्यापेक्षा ऑलरेडी म्हणजे अगोदरपासूनच म्हणजे आपल्या पूर्ण संविधानामध्ये म्हणा किंवा आज शासन नवीन नवीन महिलांसाठी जे कायदे करत आहे, सगळं चालू आहे, सुव्यवस्थित चालू आहे. म्हणजे एखादी महिला जेव्हा स्वतः अडचणी सापडते आणि ती मदत घेण्यासाठी एखाद्या पोलीस स्टेशनला जाते, तर तिला तिथं वापस पाठवल्याच जात नाही, तिला तिथे मदतच होत असते. फक्त नाविन्य उपाय म्हणल्यापेक्षा हे बलात्कार कमी होण्यासाठी सगळ्यांनी सतर्क असायला पाहिजे. म्हणजे समाजातील जे पुरुष आहेत, कुटुंबातील महिला आहेत, त्यांनी आपल्या पालकाविषयी, आपल्या पाल्याविषयी जागरूक असायला पाहिजे. पुरुषांनी जर जे घाणेरड्या मानसिकतेचे जे लोक आहेत तर त्या लोकांनी सुद्धा त्यांच्यामध्ये जर मानसिकता त्यांची बदलली तर हे कुठेतरी कमी होईल. म्हणजे उपाय म्हणजे हेच, मानसिकता, मानसिकता लोकांची बदलणे फार महत्वाचं आहे.
एक तर्क असा दिला जातो की अ, म्हणजे एक मुद्दा असा आहे की अ, पतीने अ, केलेला म्हणजे संमतीविना केलेले लैंगिक संबंध, तर याला बलात्कार मानला जाऊ शकतो का?
हो, संमती विना असेल तर तो बलात्कार असू शकतो.
ओके. अगोदर म्हणजे पतीने केलेला हिं म्हणजे संबंध हे अ, अगोदर बलात्कार नव्हता मानला जात तो. ॲक्चुअली.
आता ते पूर्वी असायचं, परंतु आता नवीन कायद्यामध्ये नवीन सगळं निघालेलं आहे. त्याच्यासाठी म्हणजे जर जे काही होतंय ते जर चुकीच्या पद्धतीने होत असेल आणि त्या महिलेला त्याच्यापासून जर तो ती तिला तो अत्याचार वाटत असेल, जर तिची इच्छा नसतानाही तिच्यासोबत जर बळजबरी करण्याचा प्रयत्न केला जात असतो, बळजबरी संभोग केल्याचा प्रयत्न केला जात असेल तर तो नक्कीच बलात्कार आहे, जे की चुकीच्या पद्धतीने आहे. जर तिचे मत तसं असेल की माझ्यावर बळजबरी होत आहे तर तिथं कायदेशीर कारवाई व्हायलाच पाहिजे.
आणि एक अ, अशी समस्या आहे की स्त्रियांविरोधात होणारे हिंसाचार आहेत, घरगुती हिंसाचार, तर त्या अंतर्गत I P C अंतर्गत चारशे अठ्ठ्याण्णव कलम लावलं जाते, राईट? तर त्याचा अनेक वेळा स्त्रियांकडून गैरवापर केला जातो पुरुषांना अडकवण्यासाठी किंवा पुरुषांना अडचणीत आणण्यासाठी.
अच्छा,
हा, तर त्यावर काय केलं जाऊ शकते?
चारशे अठ्ठ्याण्णवच्या संदर्भात काही असा सर्वे केलेला आहे का की म्हणजे एवढ्या टक्क्या महिलांनी गुन्हे चुकीच्या पद्धतीने दाखल केलेले आहेत? कारण माझ्या माहितीस तो हे मी तोंडी खूप ऐकत आलेली आहे, पण किती प्रमाणात आहेत हे मला माहिती नाहीये याविषयी.
हम्म, हम्म.
तर तुमच्याकडे कदाचित ते असेल त्याची माहिती की एवढं खोटे गुन्हे होते आणि हे दाखल झालेले आहेत तर.
हम्म, हम्म. महिलांनी जेवढे पुरुषांविरोधात तक्रारी दाखल केलेले आहेत तर त्यातल्या मोस्ट ऑफ केसेस हे खोट्या ठरलेले आहेत, म्हणजे त्यामध्ये काहीच तथ्य नाहीये.
अच्छा, नाही नाही ठीक आहे, तर ते आहे, पण ते कोर्टाचं त्याच्यामध्ये डिसिजन होतं का, म्हणजे ते न्यायाधीश तिथं बोललेत का असं?
आणि त्यातले अर्ध्यापेक्षा जास्त केसेस असे आहेत की ते, अ, ज्याच्यावर पुरावाच मिळालेला नाही की पुरुषांनी अ, त्याबद्दल हिंसा केलेली आहे किंवा अत्याचार केलेला आहे. म्हणजे होतं कसं माहितीये का की समजा एखाद्या एखाद्या स्त्रीला जर सं-, अ, त्या पुरुषांकडून संपत्ती, संपत्ती मिळवायची असेल तर ती त्या पुरुषाला खोटं नाटक करून त्याच्यासोबत लग्न वगैरे करून टाकते.
अच्छा,
ठीक आहे, संपत्ती मग अर्धी अर्धी होते. नंतर मग त्या पुरुषाविरोधात गुन्हा दाखल केला जातो आणि गुन्हा दाखल केल्यानंतर म्हणजे पुरावे मागितले जात नाहीत स्त्रीकडून की याच्यावर गु-, यांनी हिंसा केलेली आहे म्हणून. तर अशा प्रकारे त्या पुरुषाला अडकवण्याचं काम केलं जाते.
जेव्हा गुन्हा दाखल होत असतो तेव्हा पोलिसांचं कामच असते की एव्हिडन्स कलेक्ट करणं.
नाही, बट जेव्हा I P C
म्हणजे महिलेला महिलेला मागितल्या जात नाही, ते पोलिसांचा रोल आहे, तो पोलिसांच्या प्रोसेसमध्ये येतो.
नाही, पण डायरेक्ट अटक केली जाते पुरुषाला.
नाही ना सर, आता कुठं पहिल्यांदा चारशे अठ्ठ्याण्णव मध्ये दाख-, म्हणजे दाखल जेव्हा होत होतं ना तेव्हा पुरुषांना अटक होत होती, पण आता दोन तीन वर्षापासून हे बदल झालेला आहे कायद्यामध्ये.
हम्म.
आता चारशे अठ्ठ्याण्णव मध्ये अं, म्हणजे जो ज्या महिलेचा पती आहे किंवा जो गैरअर्जदार आहे त्याला डायरेक्ट अटक होत नाही, चेंजेस झालेले आहेत.
अच्छा.
जेव्हा हे असं निदर्शनास आलेलं आहे म्हणजे त्या पुरुषांनाही कुठेतरी मानसिक त्रास होत आहे, तर आता चारशे अठ्ठ्याण्णव मध्ये डायरेक्ट अटक होत नाही.
हम्म. आजकाल, अ, स्त्रियांकडून सुद्धा पुरुषांवर मानसिक त्रास किंवा मानसिक पडताळणा किंवा हिंसा वगैरे, मानसिक हिंसा करण्याचे जे घडत आहेत.
<laughs>
अतुल सुभाष प्रकरण जे आता घडलेलं नुकतंच, राईट राईट राईट, आत्महत्या केली नंतर त्यांनी.
ते व्हिडिओ मध्ये का? अच्छा अच्छा, असं क्वचित एखादं उदाहरण बघायला भेटतंय सर.
हा नाही, पण हे
नव्याण्णव टक्के पाहिलं तर महिलावर रील जास्त प्रमाण आहे. ठीक आहे, एखाद्या प्रकरणामध्ये असतंय आणि तेच प्रकरण उचलून धरल्या जात आहे, परंतु दररोज एका घरामध्ये नाही म्हणलं तरी एखाद्या महिलेवर अत्याचार होत आहे, त्याच्यावर कोणी फोकस करत नाही. पण एक प्रकरण असं झालं, आता तो हुशार होता, शिकलेला होता, त्यांनी छान व्हिडिओ केला आणि व्हायरल केला, पण त्याच्यामध्ये असे प्रकरण एखादं असू शकते. पण असं नाहीये की खरंच सर्व महिला ह्या खोटे गुन्हे दाखल करत आहेत. जेव्हा खरंच एखाद्या कुटुंबामध्ये महिलेला खरंच तिच्यावर अन्याय अत्याचार होत असतात, जेव्हा तिची सहनशीलता संपत असते तेव्हा ती कुठेतरी पाऊल उचलत असते. कुठल्याही महिलेला असं नाही वाटणार की आपलं स्वतःचं प्रदर्शन करून घ्यावं एखाद्या पोलीस स्टेशनमध्ये विनाकारण जाऊन अं, माझ्यावर अन्याय अत्याचार व्हायला आणि माझ्या नवऱ्यावर गुन्हा दाखल, अशी महिला स्वतःहून तर नाही म्हणणार. जेव्हा खरंच तिला त्रास होईल तेव्हाच ती तिथे जाईल, असं तरी आम्हाला वाटतंय.
महिलांच्या, अ, सुरक्षेसाठी, अ, किंवा महिलांसाठी आता सरकारच्या कोणकोणत्या योजना आणि कोणकोणते कायदे, अ, राबवले जातात आतापर्यंत, अ, राबवले जात आहेत?
सध्या तरी आमच्या सखी one Stop सेंटरमध्ये महिलेचं सक्षमीकरण होण्यासाठी महिला सक्षमीकरण केंद्र सुद्धा चालते की एखाद्या महिलेनं सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या तिचं कसं सक्षमीकरण तिचं होत होईल, तर त्या महिलेला एखाद्या व्यवसायाला जोडून देणं असेल, जसं की आता लाडकी बहीण योजना आहे, ती फक्त एक म्हणजे खरंच राखी काय म्हणतात रक्षाबंधनाची काही ती भेट म्हणून नाहीये, तर ज्या महिलांकडं आर्थिक व्यवहार नसतो तर त्या महिलेला जर ही योजना भेटली, लाडकी योजना, तर तिनं तिचं तिचं आर्थिक सक्षमीकरण कसं होईल तर त्या त्या योजनेतून तिचं होऊ शकतं. म्हणजे अशा अनेक योजना आहे. म्हणजे अगदी एखादं बालक जन्माला येण्यापासून तर वृद्ध एखाद्या म्हाताऱ्या महिलेपर्यंत शासनाच्या विविध योजना आहेत. म्हणजे जसं की पहिली योजना जननी सुरक्षा योजना, म्हणजे गर्भापूर्वी आणि गर्भधारणेच्या नंतर, म्हणजे अशा अनेक योजना त्या बालिकेसाठी, महिलांसाठी आहेत.
हम्म.
जसं की सखी one Stop centre ही योजना आहे, संकटात पडल्यानंतर तिला कशी मदत मिळवून देता येईल, कसं तिचं पुनर्वसन करता येईल, महिला सक्षमीकरणामधून तिला कसं तिचं राजकीय दृष्ट्या, सामाजिक दृष्ट्या, आर्थिक दृष्ट्या तिचं कसं सक्षमीकरण करता येईल, महिला हेल्पलाईन असेल, अशा अनेक योजना आहेत.
मगाशी तुम्ही सक्षमीकरणाचा उल्लेख केला, सक्षमीकरणाची कन्सेप्ट नेमकी काय आहे?
म्हणजे सक्षमीकरण म्हणजे महिलेनी महिलेवर ज्या प्रकारे ती ज्या बाजूने कमकुवत आहे, मग ती आर्थिक असेल, सामाजिक असेल, तर ह्या बाजू तिच्या सक्षम होण्यासाठीच तिचं स्वतःचं सक्षमीकरण कसं होईल, मग कदाचित तिला अत्याचाराला सामोरे जर ती जात असेल तर ती प्रतिकार करायला शिकली पाहिजे स्वतःचा. मग तिला तिच्यासाठी माध्यम आहेत, कुठल्या यंत्रणा आहेत, कुठल्या कायद्याचा तिला मदत घेता येईल आणि स्वतःच कसं होणारा तिचा हिंसाचार थांबवता येईल, म्हणजे स्वतःच्या स्वसुरक्षेपासून तर आर्थिक सक्षमीकरणापर्यंत तिच्यासाठी ह्या योजना आहेत, तिला लाभ घेता येईल.
अ, तुम्ही अनेक अ, योजनांचा, कायद्यांचा उल्लेख केला आहे. अ, शासन स्तरावरून किंवा संविधानामध्ये इव्हन उल्लेख आहे की लिंगभाव अ, समानता.
लिंग भेदभाव.
अ, तर एकविसाव्या शतकामध्ये महिलां सक्षमीकरणासमोरील मुख्य अडथळे कोणते आहेत?
मुख्य अडथळे म्हणजे सगळ्यात मोठं, जसं की आपण म्हटलो लिंग भेदभाव. आज जरी आपल्याला कायद्याने कलम चौदा नुसार समान अधिकार दिलेत तरीही अं, महिला म्हणजे काही प्रमाणामध्ये काही कुटुंबामध्ये महिलेला त्या समानतेनं पाहिल्या जात नाही. जसं की परंपरेनुसार जे महिलेनी कामं करायला पाहिजे, तर घरामध्ये कुटुंबामधले जे कामं असतात तर जास्त कोण करतात? आजही महिलाच करते.
Right right.
पुरुष करणार का?
नाही.
नाही करत. ते चित्र आपल्याला अजूनही पाहायला भेटत नाही. परंतु आपल्या संविधानामध्ये असं दिसतंय की महिला आणि पुरुष समानता आहे, पण तरीही चालीरीतीनुसार जे चालत आलंय ते अजूनही चालतच आलेलं आहे, जे की बदलायला पाहिजे.
हम्म, हम्म.
आणि खूप गरजेचं आहे की सगळ्यांनी तशी मानसिकता बदलणे आणि तेवढा मोठ्या सकारात्मक बाजूने महिलांसमोर महिलांसाठी विचार करणे, तेव्हा कुठे आपल्याला ते लिंग भेदभाव कुठेतरी कमी होताना दिसेल.
ओके.
लिंग भेदभाव म्हणजे परंपरेपासून अजूनही चालत आलेला आहे, जो की आपल्यालाही दिसत आहे.
राईट. हम्म, हम्म.
ते पूर्णपणे अजून संपलेला नाहीये.
राईट.
अ, तुमचं खूप खूप धन्यवाद, तुम्ही वेळ दिल्याबद्दल आणि चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केल्याबद्दल.
Thank you.